नमस्कार मित्रांनो, मी Chetan Gharat, अध्यक्ष साईदुर्गा मित्र मंडळ, कार्यकर्ता बहुजन विकास आघाडी. मित्रांनो, आज आपण आहोत नायगाव पूर्वमधील जुचंद्र गावात. जुचंद्र गावातील हे तलाव आहे, बघू शकता तुम्ही. हे तलाव जे आहे, हे तलाव 2015 साली जेव्हा आपले माजी सभापती कन्या बेटादा भोईर जेव्हा नगरसेवक म्हणून निवडून आले, त्या टायमात या तलावाचं बांधकाम केलं, हे तलाव रेनोव्हेशन केलं. या तलावात त्यापासून आज 10 वर्ष झाली. दरवर्षी गौऱ्या गणपती रेकॉर्डनुसार दर वर्षाला 1200 पावसाळ्यात 1.5 दिवसाचे, 5 दिवसाचे तसेच 12 दिवसाचे असे 1200 गौऱ्या गणपती विसर्जन होतात. त्याच्यानंतर नवरात्री येते, नवरात्रीत देव्या याच्यात विसर्जन होतात. त्यापासून ह्या तलावाचा गाळ काढलाच गेला नाही. तुम्ही बघू शकता किती घाण आहे. आज मी महापालिकेला दरवर्षी पत्र दिलेलं आहे. एक पत्र तुम्हाला दाखवतो मी, 2021चं पत्र आहे की याच्यातलं गाळ काढण्यात यावा व जे साहित्य आहे तलावाच्या आजूबाजूला जे साहित्य आहे, खेळणी आहेत, जिमचे साहित्य आहे, ते बदलण्यात यावं. गाळ का काढण्यात यावं मित्रांनो, की याच्यात गाळ डम झालेला आहे, पाणी खराब झाले, पाण्याचा वास मारतोय, म्हणून हा गाळ काढण्यात यावा. वर्षानुवर्ष हा गाळ न काढल्यामुळे आता रोगराई पसरायला टाइम जाणार नाही. तर मंडळाच्या वतीने मागणी केली की हा लवकरात लवकर गाळ काढावा. या वर्षीही पत्र मी यांना दिलं मार्च महिन्यात, पण मे महिन्यात याची निविदा काढून, मे महिन्यात याची निविदा काढून हा गाळ महानगरपालिकेच्या वतीने काढण्यात यायला पाहिजे होता. परंतु प्रत्येक कामात हलगर्जीपणा हा महानगरपालिकेच्या वतीने कसा केला जातो हे जुचंद्र तलाव तुम्हाला सांगेल. गेल्या वर्षी मी स्वतः मागणी करून हे सर्व रिपेंट करून घेतलं, कारण की सर्व सामान इकडचं गंज लागत होतं. बसायचे चेअर्स जे आहेत, बेंचेस जे आहेत ते सर्व गंज लागत होते. तुम्हाला एक खूप चांगलं दाखवतो, आज लहान मुलं खेळत आहेत, खेळण्यांची अवस्था बघा तुम्ही. नायगाव पूर्वमधील हे तलाव, ह्याच्यामधला जो कारंजा लावलाय तोही बंद आहे. हा कारंजा आहे तोही बंद आहे. झिरो मेंटेनन्स, पण टॅक्स आम्हाला द्या, नाहीतर आम्ही तुमचं घर सील करू. त्यासाठी महानगरपालिकेचे महानगरपालिकेचे स्टाफ आहे तो धावत असतो. आज तुम्ही खेळण्यांची अवस्था बघा, ही खेळण्यांची अवस्था आहे, खेळणीच नाही आहेत. यांना बोललो हे काढून तरी न्या. छोटी मुलं बघा, इकडे बघा, लहान मुलं या घसरगुंडीवर घसरत आणि याची हालत बघा. जर याच्यातून कोण पडलं, खाली गेलं, लहान मूल जागीच डोक्यावर पडलं तर मृत्युमुखी पडेल. ह्याला जिम्मेदार महानगरपालिका घेईल का याची जिम्मेदारी? आज ही हालत आहे. ह्याच्या खाली मॅट येते, ती मॅट टाकायला हवी. परंतु ह्यांचा जो गार्डनचा इंजिनियर आहे त्याच्याशी माझं कंटिन्यू बोलणं झालं, करतो, पाठवतो अशी उत्तर असतात. मला तरी वाटतंय नायगाववर आज आम्हाला मोर्चे काढण्याची पाली, आंदोलन करायची पाली, नायगाववर जाणून बुजून दुर्लक्ष केलं जातंय. जेव्हा आम्ही मोर्चे काढणार, आंदोलन करणार, अशी व्हिडिओ बनवणार तेव्हाच नायगावची कामं केली जातील असं मला वाटतं. तर हा महानगरपालिकेची मनमानी आहे, प्रशासनाची ही मनमानी आहे. मी एवढं सांगू इच्छितो, एका आठवड्यात जरी साहित्य बदललं गेलं नाही, जे जिमचंही साहित्य आहे सर्व तुटलेलं आहे, बघू शकता इथे जिमचं साहित्य आहे, त्याची हालत बघा, हे जिमची साहित्याची हालत बघा, तुटलेलं आहे. अरे नसेल तर काढून न्या ना इकडून. हे बघा, याचं बघा, सायकल बघा, आज मोडकलीस आले सर्व. मेंटेनन्स झिरो, निविदा निघते, टेंडरवाला कुठे असतो, काय असतो काही माहिती नाही आहे, पण मेंटेनन्स झिरो. लवकरात लवकर या जूचंद्र तलावाचा गाळ काढण्यात यावा व हे जे साहित्य आहे आणि ह्या ज्या घसरगुंड्या आहेत, जर ह्या तुम्हाला रिपेअर करायच्या नसतील, या बदलायच्या नसतील तर त्या काढून द्याव्या तिकडून. जर कोणाचा अपघात झाला तर त्याला सर्वेसर्वा महानगरपालिका जिम्मेदार राहील. एक हप्त्याच्या आत जर हे चेंज नाही झालं तर मी साईदुर्गा मित्रमंडळाच्या वतीने तुम्हाला आवाहन करतो की सर्व साहित्य तुमच्या कार्यालयाच्या बाहेर आणून सोडेन. एवढंच बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय शिवराय.